नमस्कार मित्रांनो, आपण आपलं पॅन कार्ड आधार कार्डाशी कसं लिंक करू करता येणार ते बघूया. तर सर्वप्रथम आपल्याला इन्कम टॅक्स वेबसाईटवर जायचं आहे. तर टाकून घ्यायचं आहे income tax department. Income tax डिपार्टमेंटवर आल्यानंतर सर्वात अगोदरची जी वेबसाईट आहे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट होम, त्याच्या होम पेजवर जायचं. होम पेजवर गेल्यानंतर आपल्याला इथं वेगवेगळे साईट दिसणार आहे. E verification, verification PAN status. आपल्याला आधार लिंक करायचं आहे तर सर्वप्रथम लिंक आधारवर क्लिक करायचं आहे. थोडा इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे. तर आपण या अशा वेबसाईटवर पोचणार लिंक आधार म्हणून. तर सर्वप्रथम आपल्याला इथं आपल्याला PAN number, permanent account number टाकायचा आहे. नंतर आपला आधार नंबर टाकायचा आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला व्हॅलिडिटीवर क्लिक करायचं आहे. तर हे बघा, your PAN is already linked to give Aadhaar number. तर माझा ऑलरेडी आधार नंबर पॅन कार्डशी लिंक आहे. तर तुम्हाला जर आधार पॅन कार्डशी लिंक करायचं असणार तर ही प्रोसेस फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.